देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची काल पुणे येथे जाहीर सभा पार पडली. पुणे जिल्ह्यातील 4 मतदारसंघातील उमेदवारांच्या प्रचारासाठी ही सभा होती. त्यातच सभेतील रिकाम्या खुर्च्यांचा व्हिडिओ व्हायरल झाला. आता हा व्हिडिओ पोस्ट करत रोहित पवार यांनी जोरदार निशाणा साधलाय. पुणे, बारामती, शिरूर आणि मावळ या 4 मतदारसंघांसाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी एकत्रित घेतलेल्या सभेतील मोकळ्या खुर्च्यांचा हा बोलका व्हिडिओ. बेरोजगारी, महागाई, जातीधर्माचं राजकारण आणि केवळ पोकळ स्वप्नांना आता लोकही कंटाळली असून भाड्यानं यायलाही नकार देतायत. पुणे जिल्ह्यातील 4 पैकी महायुतीची एकही जागा निवडून येणार नाही याची गॅरंटीच या सभेनं दिली आहे, असं रोहित पवार म्हणालेत. तर 10 वर्षांची निर्विवाद सत्ता, हाफ मुख्यमंत्री, 2 पाव उपमुख्यमंत्री, 1.5 पालकमंत्री, 6 आमदार, 100 पेक्षा जास्त नगरसेवक, वरवर पाहता अवाढव्य वाटणारी ही शक्ती किती पोकळ आहे हे सांगणाऱ्या या रिकाम्या खुर्च्या. झोला लेलो मोदीजी, असं राष्ट्रवादी शरद पवार गटाचे पुणे शहर अध्यक्ष प्रशांत जगताप यांनी म्हटलंय.
जैसे अनेक संत समाज सुधारक देश को दिए और आज ये धरती दुनिया को शानदार इनोवेटर्स दे रही है, टेक एंटरप्रेन्योर्स दे रही है।
Bureau report, Maharashtra news 24.